नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज घोडेगाव येथे एकूण चाळीस हजार चारशे बहात्तर कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा दोन हजार नऊशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज भारी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.